मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
की तुम्ही आज दादांना, खासदारांना तुम्ही निवेदन द्यायला पाहिजे. दादा हे आमचे खासदार आहेत, आमचे लोकप्रतिनिधी आहेत. आम्ही त्यांना मतदान केलंय. आमचं म्हणणं मांडणं दादांच्या पुढे आमचा अधिकार आहे काय. आणि आम्ही फक्त दादांची फक्त धनगर आरक्षणावरती जी भूमिका आहे, तर ती भूमिका फक्त आम्ही दादांची स्पष्ट करण्यासाठी आलो होतो. परंतु दादांच्या सोबत जी कार्यकर्ते आहेत तिने माझ्या मुलीला दमदाटी करण्याचा प्रयत्न केला आहे. मुलगी माझी रडते, तुम्ही बघताय. लहान मुलगा आहे, ती निष्पाप मुलं आहे माझं. त्या निष्पाप मुलाला मी खोटं बोलेन, पण माझं निष्पाप मुलं खोटं बोलणार नाहीत. बया पाण्याची बाटल्या. आम्ही काय इथं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल किंवा एखादं असंवैधानिक भाषा किंवा एखाद्या कुठल्या समाजाची आम्ही हे करण्यासाठी किंवा दादांना आम्ही अपशब्द वापरलेले नाहीत. फक्त दादा आमचे लोकप्रतिनिधी आहेत. दादांना आम्ही फक्त संविधानिक मार्गानं, आमचं धनगरी ढोल हे पारंपरिक वृद्धी आहे. हे जे आता सोनवणे साहेब आहेत, तिने ढोल वाजवायचं नाही, माझं कुडापणं काढून घेतलं. त्यांच्या हातामध्ये कुडापणं आहे, तर आपण बघतोय हे कुडापणं काढून घेतले जबरदस्ती करून. माझ्या फेसबुकमध्ये बघतोय आपण. मी फक्त धनगरी माझं जे काय माझ्या बाप दाद्यापासून पिढ्यान पिढ्या आलेलं आहे, हे माझं ढोलवादन जे वृद्ध आहे, हे मी फक्त वाजवून दादांच्या पर्यंत ह्या धनगरांच्या भावना, ह्या दादा खासदार आहेत जे ज्यांना धनगरांनी मतं केलेत की दादा कुठल्या एकट्या समाजाचे नाहीत, दादा हे सर्व समाजाचे आहेत. ज्यावेळेस लोकशाही संविधान कायदा जिथं घडतो, जिथं बनवला जातो, तिथं दादा बसतायत. तिथं आमची समस्त धनगर समाजाची भावना पोहोचवण्यासाठी आम्ही दादांच्या पर्यंत आलेलो आहे. परंतु दादांच्या बंगल्यावरती जे काही कार्यकर्ते आहेत, तिने माझ्या मुलगीवरती, मुलावरती, ही मुलगी रडते माझी, ही मुलगी रडायला लागल्या. ह्या मुलगीवर त्या बाबाने पोलीस स्टेशन हे बघताय माझा आम्ही छोटासा माईक आणला होता, हे आपण बघतोय, हे जप्त केला. हे सोनवणे साहेब करतोय, गुटखा चालू आहे, मावा चालू आहे. जे गोष्ट चांगले पोलीस कर्तव्य दक्ष आहेत, हे ना सगळं बंद आहे, नाही दिसत नाही. परंतु एखादा आमचा आवाज वाढवण्यासाठी, एखादी आमची समस्या सोडवण्यासाठी जर हे गोष्ट जर करत असतील, हे धनगर समाजाला पटतंय का? तुम्ही विचार करा. 2 कोटी धनगरांनो, तुम्ही विचार करा. मी जर इथं जर विचार हे करत असेल. विशाल दादा लोकसभेच्या निवडणुकीत म्हणले, माझा बाप खासदार होता, माझ्या बाला बघून मी वाढलोय, मी माझ्या बाकडे बघून वाढलोय, मग मला खासदार व्हावं वाटणार नाही का? पण आमच्या धनगराच्या पोरासने माझ्या बासारखं होऊ वाटत नाही, कारण का माझा बा काट्या कुट्यातून फिरतोय. आम्हाला वाटत नाही धनगरांना काट्या कुट्यातून फिरावं. विशाल दादा, आम्हाला वाटतंय तुमच्यासारखा आमचा बाप व्हावा, तुमच्यासारखे आमचे खासदार व्हावेत. धनगरांचे हे पोरांच्या का अन्याय केला, हे दडपशाही चालणार नाही आणि खपवून घेणार नाही. येळकोट येळकोट, जय मल्हार.
2 मिनिटं फोन लावा.
दादागिरी माझ्या छोट्या मुलीवर, निष्पाप मुलीवर, त्याला येऊन माफी मागायची धनगरांची.
2 मिनिटं.
कोण आहे?
2 मिनिटं.
कोण साहेब, आता दाखवतो गुप्ता मावा कायद्यानं. मी पण एका पक्षाचं काम करतोय, मला कायदा करतोय. धनगरासाठी जीव गेला तर चालेल. माझा साऊंड सिस्टीम जप्त केलाय. हे सोनाने साहेब जर एवढे कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत, तुम्हाला मी दाखवतो, चला. इथं धनगरांच्या बाबतीत कायदा दिसतो काय? आम्ही आमच्या जातीचं, आमच्या समाजाचं जे ब्रीद आहे ते वाजवायचं नाही. धनगरांनी ढोल वाजवायचं नाही काय? धनगरांनी ढोल वाजवायचं नाही काय? वाजवायचा नाही धनगरानं सांगा, धनगरानं सांगा.
2 मिनिट, विशाल दादा यायला. थांबा, यायला दादा, 2 मिनिट, 2 मिनिट दादा. उमेश पाटील इथले माजी.